संवाद मराठी लाईव्हच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक शैलेश मोरे, माजी सरपंच, ग्रुप ग्रामपंचायत शिरवली, खालापूर. सातव्या दिवशीही एमआयडीसीविरोधात ग्रामस्थांचे आमरण उपोषण. प्रांत अधिकारी पवन चांडक यांची उपोषणकर्त्यांना भेट. पनवेल तालुक्यातील चिंध्रण ग्रामपंचायत कार्यालयासमोर चिंध्रण, कानपोली आणि महालुंगी या गावातील ग्रामस्थ मंडळ आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेले आमरण उपोषण सातव्या दिवशीही सुरू आहे. या उपोषणात 13 शेतकरी सहभागी असून एमआयडीसी कडून संपादित झालेल्या जमिनींसंदर्भात न्याय आणि योग्य नुकसान भरपाई मिळावी या मागणीसाठी शेतकरी लढा देत आहेत.
काल प्रशासनाकडून साधारणतः 1 वाजता प्रांताधिकारी आले होते. 1 ते 6पर्यंत चर्चा आली त्यांच्याबरोबर. ACP किंवा MIDC उच्च अधिकारी होते, परंतु कोणत्याही प्रकारची सफल चर्चा झालीच नाही आणि आम्हाला निराश करून ते निघून गेले. त्यामुळे बघूया आणखी किती दिवस बसता येते तेवढा आम्ही बसतो.
तुमच्या 14 जणांपैकी काहींची प्रकृती खालावत आहे.
चार लोकांची प्रकृती खालावली, त्यांची BP वाढते, शुगर प्रचंड कमी होते.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.